राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यातील माध्यमिक शाळांचे वेतनेतर अनुदान मिळावे, भरती पोर्टलमधील सुधारणेसाठी समिती नेमून त्यात संस्था चालकांना सहभागी करून घ्यावे. माध्यमिक विद्यालयासाठी दहा किलो वॅट आणि महाविद्यालयासाठी पंचवीस किलो वॅटचे सोलर ऊर्जा संयंत्र शासन खर्चानं बसवावे. तसेच ग्रामीण भागातील स्वयं अर्थसहाय्यित शाळांच्या शिक्षकांना वेतन आयोगानुसार वेतन देण्याचा आग्रह धरू नये, अशा विविध प्रलंबित मागण्या याबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ राज्य शासनाशी नेहमीच चर्चा करत असतात. कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक प्रतिसाद मिळत असतो. शासनाद्वारे कोणतीही नोकर भरती, शिक्षक भरती करताना पात्रतेबरोबर पारदर्शकता असणं महत्त्वाचं आहे. पण गेल्या दहा वर्षांचा आणि त्यापूर्वीचा इतिहास पाहता स्पर्धा परीक्षांमध्ये पारदर्शकता राहिली नाही. यंदा नीटच्या बाबतीत तोच प्रसंग ओढावलाय. त्यामुळे परीक्षा पोर्टलमध्ये फेरबदल करण्याची गरज आहे. देशाच्या अनेक राज्यात परीक्षेमधील घोटाळा नेहमीच झालाय. परीक्षा घोटाळ्यात एक राज्याचा माजी मुख्यमंत्र्यांचा मुलासह वरिष्ठ अधिकारी सात वर्षे जेलची हवा खाऊन आलेत. आपल्या राज्यातील तत्कालीन एम पी एस सीच्या अध्यक्षांनाही तुरुंगवास भोगावा लागलाय. आता परीक्षार्थी विद्यार्थ्यांना सुप्रीम कोर्टात धाव घ्यावी लागली आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शाळांमध्ये शिपाई पद रद्द करण्यात आलंय. शाळांमध्ये अनेक छोटी मोठी कामे असतात. शिपायाशिवाय शाळा चालवणं अवघड आहे. शासनानं शिक्षण संस्थांना प्रत्येक प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत महिला आणि पुरुष शिपाई म्हणून अनुदानित तत्वावर भरती करण्याचा निर्णय घ्यावा. पन्नास ते साठ वर्ष जुन्या शाळा महाविद्यालयांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत दुरुस्तीसाठी शासनानं निधीची तरतूद करून देणंही गरजेचं आहे. तसे न झाल्यास ग्रामीण भागातील शाळा बंद पडतील. पाच वर्षांपूर्वी शिक्षण संस्थांनी केलेल्या दाव्यानुसार शाळांना वेतन आयोगानुसार अनुदान देण्यात यावे. याबाबत न्यायालयानं संस्थांच्या बाजूने निकाल दिला. त्यानंतरही शासनानं आदेशाची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ केली. म्हणून संस्था चालकांनी अवमान याचिका दाखल करत शासनाच्या वेळकाढू धोरणाचा निषेध व्यक्त करत राज्यातील शाळा बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांची नेमकी काय भूमिका आहे याबाबत माजी केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कार्याध्यक्ष विजय नवल पाटील यांच्याशी संवाद साधलाय. कॅमेरामन सुनील महालेसह उमेश काटे, News eighteen Maharashtra.
महाराष्ट्रातील ज्या शैक्षणिक संस्था आहेत या संस्थांच्या बाबतीत नेहमीच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ हे नेहमीच प्रयत्नशील असतात. माजी केंद्रीय मंत्री माननीय नानासाहेब विजय नवल पाटील हे महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कार्याध्यक्ष आहेत आणि वेळोवेळी ते शासनाशी त्या संदर्भात नेहमी चर्चा करत असतात. तर त्यांची नेमकी भूमिका काय आहे याबाबत आपण News eighteen Maharashtra यांच्याशी आपण नानासाहेबांशी आपण संपर्क साधणार आहोत. नमस्कार नानासाहेब.
नमस्कार.
तर आपली काय भूमिका आहे?
वैयक्तिक भूमिकेचा प्रश्न नाही, पण जो वेतनेतर अनुदान वाढीचा आणि दोन हजार आठ नंतर जे अप्रुव्हल मिळाले हायस्कुलांचे आणि शिक्षकांचे, त्यांना त्या वेतनेतर अनुदानाच्या कक्षेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. कोर्टाने आम्हाला दिलासा दिला.
पाच वर्षापूर्वी त्या बाबतीत तावडे साहेब सक्रिय पद्धतीने काम करत होते. आम्ही एक मधला मार्ग काढणार होतो, कारण बारा टक्के अनुदान शासन देऊ शकत नाही असं शासनाचं म्हणणं आहे. म्हणून कोर्टाने सांगितले की तुम्हाला जे पाच टक्क्याच्या ऐवजी त्या त्या वेतन आयोगानुसार सात आठ टक्के जेवढं देता येईल ते तुम्ही द्या आणि उरलेली रक्कम सक्षम लोकांकडून, त्या हायस्कूलच्या परिसरातील धनिकांकडून किंवा चांगल्या शेतकऱ्यांकडून त्यांना वसूल करण्याची परवानगी द्या. पण ते परवानगी देण्याचं सरकारला अवघड वाटलं, म्हणून त्यांनी तो मार्ग नंतर आपण त्याच्यावर विचार करू असं सांगितलं. त्याच्यात सारखं सारखं डेट करत गेले. शेवटी आम्हाला अवमान याचिका दाखल करावी लागली. परंतु कोरोनामुळे त्या आर्थिक विषयावर कोर्ट फारसं हिअरिंग घेत नव्हते. आता मात्र कोर्टाने हिअरिंग घ्यायचं कबूल केलं. पण त्याआधी तीन महिन्यापूर्वी शिक्षण मंत्र्याबरोबर आमची बैठक झाली. त्यांनी वेतनेतर आयोगाच्या बाबतीत सक्रियपणे आम्ही सकारात्मक विचार करतो असं सांगितलं. पण त्याच्यातून अजून काही निर्णय बाहेर आलेला नाही. तो निर्णय यावा, आम्हाला काहीतरी दिलासा मिळावा या आशेवर आम्ही होतो. पण ते सरकारकडनं उत्तर दिसत नव्हतं, म्हणून आम्ही एकोणतीस जूनला एक दिवसाचं लाक्षणिक शाळा बंद आंदोलन हे पुकारलेलं होतं. आणि त्या बाबतीमध्ये मला जेव्हा निरोप मिळाला की आपण चर्चेसाठी या, तर चर्चेसाठी यायला म्हटलं की केसरकर साहेब शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री परदेशात होते आणि तिथून आल्यानंतर ते तब्येत बिघडल्यामुळे भेटू शकत नव्हते. शेवटी माझी भेट पाच दिवसापूर्वी नवीन शिक्षण सचिव कुंदन मॅडम बरोबर झाली. त्यांना मी हे सांगितलं. मग त्यावेळेला उपसचिव तुषार महाजन हे देखील हजर होते. त्यांनी सांगितलं की अधिवेशन काळामध्ये आपण एक बैठक घेऊ आणि त्याच्यामध्ये त्याच्यातलं सांगोपांग चर्चा करून काहीतरी निर्णय काढू, तर तुम्ही या एकोणतीसच्या बाबतीमध्ये एक फेरविचार करा लाक्षणिक आंदोलनाचा. त्यात शेवटी आम्ही विभागीय अध्यक्षांची चर्चा केली. प्रत्येक विभागाचे पाच सहा विभाग आहेत आमचे शिक्षण संस्था महामंडळाचे, प्रत्येक कमिशनरेट, रेव्हेन्यू कमिशनरेटच्या याच्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करून ते आंदोलन स्थगित करायचं ठरवलं तूर्त आणि ते स्थगित करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद. आपण न्यूज एटीन महाराष्ट्राशी आपण संपर्क साधला, आपण वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.